नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
पुणे जिल्हा परिषद आणि पुरंदर पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. या सभेच्या अध्यक्षाने आपल्या सर्वांचे नेते माजी आमदार संजय जगताप सर, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य सदस्य आणि आपल्या जिल्हा परिषद गटातील सर्व बंधू आणि भगिनींनो, गेले पंधरा दिवसापासून जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी चालू आहे आणि वाल्यातून जर विषय घ्यायचा असेल तर आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडेराय यांच्या विकास, या देवस्थानच्या विकास कामाचा विषय वाल्याच्या स्टेजवरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजला. त्यांनी सांगितलं की अडीचशे वर्षानंतर मी या देवस्थानच्या विकासासाठी साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी दिला. पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी तो दिला नाही, मी दिला. पण त्यांनी हे सांगितलं नाही की पूर्वी सत्ताधारी कोण होते आणि आत्ता कोण आहे, आणि ज्यावेळेस हा साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी दिला त्यावेळेस आमदार कोण होते. आदरणीय संजयजी जगताप सर यांच्या विधानसभेच्या कार्यकालामध्ये साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी देण्याचं काम आदरणीय सरांनी त्या मार्तंड देवस्थानमध्ये केलं आणि त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने मार्तंड देवस्थानचा आज विकास चालू आहे. सरांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही दर शनिवारी कडेपठाराला जातो. गेल्या विधानसभेमध्ये ज्यावेळेस सर जोपर्यंत आमदार होते आणि विधानसभेची निवडणूक होत नव्हती तोपर्यंत पायरी मार्गाचं काम त्या दिवशीपर्यंत चालू होतं. ज्या दिवशी आपला विधानसभेमध्ये पराभव झाला तेव्हापासून ते पायरी मार्गाचं काम आज सगळ्यात सर थांबले. म्हणजे निधी का थांबतो? तर एक दूरदृष्टीचा लोकप्रतिनिधी नसेल तर नक्कीच तो थांबतो. आणि त्या दिवसापासून पुरंदरचा थांबलेला विकास पुन्हा प्रगतीपथावर आणण्यासाठीच आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पक्ष नक्कीच या देशाला पुढे घेऊन जाणार आहे. आज गुंजवणीसारखा प्रश्न आपल्या पुरंदर तालुक्याचा असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, भारतीय जनता पक्षाच्या सरकारनेच तो सोडवलाय आणि तो पण सरांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतरच ते दोन्ही प्रश्न आज त्या ठिकाणी सुटलेले आहेत. आणि गेल्या पंचवीस वर्षापासून किंवा त्याच्या आधीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिल्हा परिषद गटामध्ये प्रतिनिधित्व करत आलेला आहे. त्याच्यानंतर गेल्या नऊ वर्षापूर्वी इथल्या आपल्या गटा गटातील सर्व नागरिकांनी शिवसेनेला संधी दिली, परंतु दोन्ही पक्षांचं कामकाज आपण त्या ठिकाणी बघितलं की दोघांनी या गटातील जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची कामं कुठल्याही प्रकारे केली नाही. जे जिल्हा परिषदचं आणि पंचायत समितीचं काम असतं, मला तर असं म्हणायचं की गेल्या नऊ वर्षात जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीचे सदस्य कोण आहेत हेच सर्वसामान्य नागरिकांना माहिती. मग आमदारांच्या नंतर जिल्हा परिषदचा जो सदस्य असतो, पंचायत समितीचा सदस्य असतो, तो त्या भागाचं प्रतिनिधित्व करत असतो, त्या विकासाचं प्रतिनिधित्व करत असतो. नागरिकांना चांगल्या प्रकारे रस्ते आणि छोटे छोटे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून घरकुलाची कामं असेल, आरोग्य सुविधा असतील, दवाखान्याच्या माध्यमातून देण्याचं काम हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून होत असतं. आणि हे काम योग्यरित्या कोण करू शकतं तर आज ज्या भारतीय जनता पक्षाची देशात, राज्यात आणि प्रत्येक गावागावापर्यंत सत्ता पसरली, हा भारतीय जनता पक्षच या आपल्या जिल्हा परिषद गटाला न्याय देऊ शकतो. म्हणून या आपल्या सर्व जिल्हा परिषद गटातील आणि पंचायत समिती गणातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे की आमच्या गणातील सीमाताई भाग्यवान मस्के या भाग्यवानजी मस्के यांच्या पत्नी आहेत, त्यांना, त्याचबरोबर आमचे मित्र ज्यांनी आम्ही शेतकरी संघटनेमध्ये शेतकऱ्यांसाठी शेतकरी कृती समितीत एकत्र काम केलं आणि अतिशय सक्रिय लोकांसाठी काम करणारे बाळासाहेबजी भोसले यांच्या सुविद्य पत्नी वंदनाताई भोसले या निरागणातून, तसेच आपल्या सर्वांचे लाडके मित्र संदीपजी धायगुडे यांच्या सुविद्य पत्नी सीमाताई धायगुडे या तिन्ही महिला उमेदवार आहेत आणि सक्षमपणे प्रचार आपल्या भागामध्ये करतायत आणि त्यांच्यात एक ताकद आहे या भागाच्या विकासाची. या सर्वांना परवा होणाऱ्या सात तारखेच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी निवडणुकीवेळी कमळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं आणि या भागाच्या विकासाला चालना द्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.